चांदसेली घाटात अस्तंबा ऋषी यात्रेकरूच्या अपघातातील जखमी जीवदान देण्यासाठी तात्काळ घटनास्थळी कलावती व केंद्रचे रुग्णवाहिकेत दाखल करत मदत कार्य करताना जखमींची मोबाईल पाकिटे व रुगड अपघातग्रस्तांना संपर्क करून परत करत प्रमाणिकतेचे दर्शन घडविले आहे आमदार राजेश पाडवी व रुग्ण सहाय्यता केंद्र पथकाचे आभार मानत कार्याचे अभिनंदन केले अस्तंबा यात्रेकरू वाहनाने परतताना घाटात अपघात झाला होता अपघाताची बातमी कळताच आमदार राजेश पाडवी यांच्या सोमावल येथील कलावती पाडवी फाउंडेशनच्या रुग्ण सहाय्यता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे उमेश बिरारे अण्णा पाटील राकेश महाले रोहन गोरवादींच्या पथकाने रुग्णवाहिका घेऊन तात्काळ दाखल होऊन मदत कार्य करताना जखमींना तळोदा रुग्णालयात दाखल मदत कार्य करताना अपघातग्रस्त यात्रेकरूंचा पाच बॅगा तीन मोबाईल एक पॅकेट व रोख रक्कम आदी मिळून आले शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडভোকেট राम रघुवंशी यांच्या मार्फत त्यांच्या नातेवाईकांना संपर्क करत त्यांच्या मोबाईल बॅगा पॅकेट व रोकड कर सुपूर्द करण्यात आले आमदार राजेश पाडवी यांचे व रुग्ण सहाय्यता केंद्र समन्वयक व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले प्रामाणिकतेच्या कार्याचे कौतुक करत आभार व्यक्त करण्यात येत आहे अपघातग्रस्तांचे नातेवाईक व गोटाणे गावाचे माजी सरपंच प्रकाश पाटील गणेश मिस्त्री गजानन गोसावी पंकज मिस्त्री दिनेश पाटील निलेश धनगर शुभम धनगर यांच्याकडे अपघातग्रस्तांचे वस्तू रोकड स्वाधीन केले तीस बार शनिवारी रोजी जे अस्तंबा ऋषी यात्रेसाठी गेलेल्या भाविकांचा जो तानसेली घाटामध्ये दुर्दैवी असा अपघात झाला त्या अपघातामध्ये गोटाण्याचे जवळजवळ तेरा युवक हे होते आणि तेवढ्या युवकांमध्ये पाच युवकांचा मृत्यू झाला आणि काही आठ त्या ठिकाणी दुखापत झाली होती तेव्हा नंदुर शहादा आणि तळोदाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेशदा पाडवी यांच्या या, या रुग्णालया तळोदा रुग्णालयामध्ये जे फाउंडेशन आहे आई साहेब कैलासवासी कलावती फाउंडेशन या टीमने पूर्ण टीमने त्या ठिकाणी चांदेली घाटामध्ये लवकरात लवकर तात्काळ जाऊन जी रुग्णाला मदत केली आणि त्या ठिकाणी पूर्ण टीमने या तडोदा रुग्णालयामध्ये जे अपघातामध्ये दुखापत झालेल्या किंवा मृत्यू पावलेल्या युवकांना या ठिकाणी आणून आपल्या अम्ब्युलन्सने सेवा दिली आणि त्यानंतरच नंतर या ठिकाणी येऊन त्यांच्या ज्या वस्तू होत्या मोबाईल किंवा त्यांचं वॅलेट असेल कपडे असतील या ठिकाणी घेऊन नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभया रघवंशी यांच्याशी कलावती फाउंडेशनचे जे समन्वयक तडोदा यांचे समन्वयक आहेत योगेश मराठे यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला घोटाळ्याला संपर्क करून या बॅगा वस्तू मोबाईल आणि पैसे देखील या फाउंडेशनने वापस केले त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी जी या अपघातामध्ये आमच्या गावाच्या तरुणांना जी मदत केली त्यांच्यासाठी खूप खूप त्यांचे आभार